आयला वांग्या झाडाला पाणी दिल्यापासून टकाळी बरं का भाडं. काय नाही, शेवटी फळबागाचं जाऊ द्या, पण भाजीपाल्याला जेवढं पाणी जास्त तेवढं भाजीपाल्यावर तेज, हे लय महत्वाचं आहे. आयला कुबवायचं रोग पडलेला दिसतोय गड्या. लावली ती खायापुरती झाडं, पण डका ढोबळी मिरचीला निबार मिरच्या लागल्या त्या बरं का. आयला पण मव्यानं थोडा वेळ त्रासच केलाय गड्या. नाही नाही, औषध मारावं लागल, औषध मारल्याशिवाय मार्ग नाही. वांग्यानं बी चांगली चूड केली आता. कमी वेळ झालं 15 दिवसात वांगी खाय येतील ह्याची. टमाट्याला सुतळ्या बांधावं लागतेल्या, दोडकं तसं लोंबाय लागलं, कारली लोंबाय लागली. नाही नाही नाही, हे लवकरात लवकर त्याच्या आईला काहीतरी ह्याचा बंदोबस्त करावा लागेल. हाड हाड, कुत्री बी येते ती भाजीपाल्या समजा राडा करून टाकते तिच्या आईला वराव. पाळलेले कुत्रे नाही ते पण येते ती, पण लय त्रास करते ती. त्याच्या आईला पालक भाजी निबार वटलाय बरं का. हे दोडका इथं, कारले येते, टमाटे येते, पण ही दिश आहे ती, वांगे बी दिश आहे ती. त्याला म्हणते ते हिरवं वांग. ए नाद करायचा नाही, हिरव्या वांग्याशिवाय पर्याय नाही. हिरवं वांग्याचं कालवण खा, साधे बी वांग्याचं कालवण खाऊन बघावं. त्याच्या आधी हिरव्या वांग्याचा नादच करायचा नाही. कोथिंबीर दिशी आहे, नंतर काय हाबरेट करून खाऊन काय उपयोग आहे त्याचा. मेथी घास, मेथी घास नाही, मेथीची भाजी आहे बघा. काय थोडकच आहे, थोडे असावे पण निरे असे ते तुकाराम महाराजाचं प्रमाण आहे. तसं थोडकच त्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे. थोडी गवारी गेली बरं का, गवारीला पाणी लय होतं या. काही ठिकाणी पाणी कमी पडतंय, काही ठिकाणी जास्त झाली काय वांबाळते या. मिरच्या मात्र साधे बी लागले त्या, ढोबळी मिरचीला ढोबळे बी मिरची चांगली लागले बरं का. पण थोड्या वेळ मव्यानं त्रास दिलाय, मव्याचं औषध मारतो, त्याशिवाय गाड्या ह्याचा वेळ नाही. पण नाही, आपल्यासारखा नाद नाही करायचं की करून केलं तर त्याच्या आईला म्हणावं सरपंचाने केली गाड्या थोडकाचा भाजीपाला, पण एक नंबरच वाटावले. नाहीतर काय करून करायचं, थोडं लक्ष दिलं तर ठीक, आता भाजीपाल्यावर नाही लक्ष दिलं गेलं लगेच. पाणी वेळेवर दिलं पाहिजे, रोगराईसाठी त्याच्या औषधाचं नियोजन केलं पाहिजे, तर पीक आहे. पुन्हा म्हणायचं काय त्या सरकारचं नाव निवडायचं, दरच नाही दिलं. अरे तुझा मालच कुचक्या बोकाचा निघतोय, त्याला काय करायचं? आणि सरकारने काय करायचं तिथं दर नाही तर. आज कांदा नाहीच, कांद्याचं मार्केट कोणीकडे गेले, लसणाचं कोणीकडे गेले. मार्केटमध्ये आले की ऑटोमॅटिक दर खाली येते. तर तिथं सरकारचं काही नाही, आणि सरकारला विनाकारण दोष देऊ नका.
मला राजकारणाचं नाही बोलायचं, पण हे आपलं सांगितलं भाग. बरं आहे ना, नाथाच्या मंदिरात जन्मोत्सवाचा कार्यक्रम आहे, ती एक बघायचं आहे जाऊन, कारण ती गेम लावली पाहिजे. डेप्युटीला बोलावं लागल, पाटलाला बोलावं लागणार आहे. दुसरी गोष्ट पुन्हा आपली सवंगडी जेवढी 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 आहे ती तेवढी समध्यांना जमा करून नाथाच्या मंदिराचा जन्मोत्सव साजरा आहे करते ती, करणारी करते ती या, पण आपण सरपंच नात्याने गेलं पाहिजे तिथं. अरे ही का ही कोणची वांगी बी जरा वाईज बारकी आहे ती, ह्याच्यात थोडं काहीतरी आंतरपीक वाज घेतलं पाहिजे. किंवा जरा पाताळ आहे ती म्हणजे ह्याच्यामध्ये आधी कुठं शापूची भाजी, कुठं कोथमीर, मेथी असलं लावलंच पाहिजे, तेवढंच आपलं घरगुती खाया होतंय का. भाजीपाल्याचं वैशिष्ट्य, भाजीपाल्यात कुठलं बी पीक असू द्या, पिकात तण नाही पाहिजे. तण जर नाही आलं तर पिकाला जोश निर्माण तयार होतो आणि वातावरण चांगलं होतं पिकांना. बरं ठीक आहे, आता नाथाच्या मंदिराचा जन्म, नाथाचा उत्सव आहे, तर काय करतो ही डेप्युटी पाटील जवळजवळ चांगलं 2 महिने झालं माझ्या संपर्कात नाही, तर त्यांना कॉन्टॅक्ट करतो आणि पहिलं त्यांना पुढं घालून आणतो आणि काय का होईना पण त्या जन्मोत्सवाच्या कार्यक्रमात त्यांना सहभागी करून आपल्या कार्यक्रमाची नाथाच्या पंढरीची शोभा वाढवायचा प्रयत्न 100% करू. बघू, जातोच गावात. आला नारळाचं आता चांगले बाग झाली या पाहिजे, एवढे तेवढे गावात होतच, काढावं लागते गवताला. काय बघू, फवारणी राऊंडअप वगैरे काहीतरी मारून टाकू त्याच्यात. तिकडं पाड्याला भुईमुंग केलाय, पाड्याला उगावलाच नाही, आड्याला उगाव.
ओय गोत्या नाना, द्या की राव पाणीपुरी. तास झालं थांबलोय राव इथं. काय राव तुम्ही लावली चेष्टा आमची.
लका देतो गेला का 5 मिनिटं थांबा गेला का.
पण काय राव चेष्टा लावली, इतका उशीर झालं बसलोय राव. ती पाक डोळं पंधरा केलं राव त्याने.
कशाला डोळे पांढरं करतोय लका, करू नको.
बघा राव तिच्याकडे, हो का पाणी पिऊनच गडी फुल झाला.
थांब. अरे वडापाव तळतोय हो, गरम गरम वडापाव काढला आहे का?
कशाचा वडापाव?
मग काय लाका देतो लाका, टेन्शन घेऊ नका.
द्या राव, कान दिसणार राव, लय भुका लागले ते.
बरं काय देऊ तुम्हाला?
पाणीपुरी द्या, पाणीपुरी.
होय.
हा.
बरं 20 रुपये आणले ते का?
मोने आणले ते घर
रुपया नाही.
मला कसं रे लागा?
लागा मग मोने काय फुकट्यावालाय काय खायला?
बघ बरं, आणि कसं द्यायचं सांग बर.
थांबा थांबा, पैसे बघून द्या.
काय लाका?
राव द्या की राव तुम्ही राव, पार्टी बी दिली नाही हॉटेल
मी आताशी शाळेत आलोय.
आता सध्या उधारी बंद आहे असं आता बॅनर टाकायचा आहे मोठा.
खोललेली. काय राव गोते ना असं करताय बारक्या पोरांना राव.
मग काय लाका? अरे सध्या तेल मागलंय सरकारने, तेल मागावलंय, साखर मागावलंय, मीठ मागावलंय.
अहो सरकारचं काय सांगताय, तुमचं सांगा तुमचं इथं.
मग तेच की फुकट.
आम्ही फुकट आणतो त्याला देवाला पाहू.
हो
अजून तर निधी कुठला आला नाही फुकट याला. होय.
तुम्हाला देतो की द्याला पुढं आणून.
आमच्यात गेलाय चला.
देतो देतो, बसा बसा वाज 5 मिनिटं लाका.
हा, द्या लवकर, कान दिसणं द्या.
बर बर
ए झालं का नाही राव?
लाका देतो देतो.
तास झालं थांबलो इथं.
अरे काय सांगितलेलं रे?
राव दादा सांगितलंय पाणीपुरी द्या राव.
पाणीपुरी होय?
नक्की पाणीपुरीच बनवताय का वडापाव बनवताय?
मला वाटलं भजे पाहिजे.
काय राव भजी बी एवढी एवढीशी आहे ती खावा का नाही ती माणसानं?
असू दे, धरा खावा खावा.
नका राव भजी नाही आम्हाला आवडत.
लका धरा, लका धरा, लका लका आवडेल लका तुम्हाला देतोय लका.
जरा मोन्या खा गावल्या तेवढं.
बाबा आपल्याला तेलकट आवडत बाबा नको.
अरे खा मोन्या.
मग काय आवडतं तुम्हाला?
पाणीपुरी नुसती.
हा ह्याच्या खातीर बनवा एक पाणीपुरी राव लवकर.
पाणीपुरी होय, खावा खावा. बर बर चालतंय चालतंय.
पण किती राव गोतीनानं सांगितलं, दादा सांगितलं असेल तुम्हाला पाणीपुरी बनवा.
यार कांदा बी नाही तर नुसतं काय बनवताय?
अरे काय झालं, आम्ही शाळेत असताना मागच्या बेंचवर बसत होतो, त्याच्यामुळे थोडं अडाणी राहिलो.
तुम्ही मागच्या बसा नाही तर मोरच्या बसा, ती नका सांगू, पण लवकर द्या पाणीपुरी.
बर बर बनवतो बनवतो, तवर खावा भजी पोरांनो, टेन्शन घेऊ नका.
द्या लवकर बनवा. बजेट आहे का एक कांदा?
अरे हाय हाय थांबा
कांदा बी नाही, मिरच्या बी नाही, काहीच नाही लका नुसतं यावं.
का धरा दोन मिरच्या दोघांना दोन धरा, आवडीनं खावा.
राव आम्ही येऊ का नाही तुमच्या हॉटेलमध्ये?
आणि ते वेस्ट घालवून देऊ नका, कारण की मिरची 40 रुपये किलो चालली या.
आम्ही येऊ का नाही पुन्हा तुमच्या हॉटेलमध्ये? मोन्या खरं मिरच्या पाहिलं का?
हॉटेलवाल्याला ते परवडत नाही सध्या, तरी तुम्हाला दोन मिरच्या दिल्या ते आहे बरं का.
बरं ओके ओके.
हा कशी आहे क्वालिटी?
लवकर पाणीपुरी बनवा.
बर बर बनवतो बनवतो.
क्वालिटी आहे चांगली, कमी पाणीपुरी.
बर बर
मोन्या हिला का कांदा भुजी आहे का नक्की बेसन भुजी आहे? काय दिलंय गोते नानानं?
त्याने कसला दिला ते काय माहिती.
काय गोते नाना दिलंय राव तुम्ही?
लका खावा गेला का, एवढं प्रेमाने दिलंय लका तुम्हाला.
आणि ती बी राव कसं धरतय या?
नाही नाही कसं नाही धरत लका, ओरिजिनल तेलातला सूर्यफुलातला.
अहो पण एक कांदा टाकायचा त्याच्यात, एक कांदा. राव तुमचं काय घर तरी असतं का?
अरे कांदा लका 60 रुपये किलो झाले ते लका.
मग एक टाका घ्या आम्हाला राव.
बर देतो देतो, एक फोड देतो, पण ते खावा अगोदर.
थोडं काय देऊन करताय? भज्यात कांदा टाका.
लका बाजात नाही लय दिवस वाईट आल्या ते दाद्या.
कशाचं वाईट आलतंय मग?
लका म्या जसं हॉटेल टाकलंय, अरे म्या जसं हॉटेल टाकलंय तसं सगळं दरच भडाकले ते, मग कसं चालवायचं हॉटेल सांग बर.
काय आम्ही नुसतं बेसन पीठ खाऊ का?
हा
आता काय आम्ही ह्याच्यावर भागावतो, आता काय घेताय तुम्ही?
भागवा भागवा त्याच्यावर. अरे पेल्या काय सांगितलेलं तो?
हा राव तुमचा काय मेंदू काय बातपीत झालाय काय? त्यात झालं मोने सांगतोय राव पाणीपुरी द्या पाणीपुरी द्या.
काय
राव काय राव तुम्ही चाललंय तुमचं?
अरे माझ्या डोक्यातच ये ना, काय देतोय काय देत
कसं धोका काय बातपीत झालंय काय तुमचं? बंजाळलाय काय तुम्ही?
नाही लका. अरे ते डोक्यातच आलं नाही काय पाहिजे ते
काय राव गोते नाना?
मेंदू मध्ये काय कोळसा पडला काय? किती विषय सांगितलं,
हा
का
पाणीपुरी आणा पाणीपुरी आणा.
त्यात झालं सांगितलंय राव.
लका देतो लका, नका टेन्शन घेऊ तुम्ही.
बेसन पिठावर खातोय आम्ही अजून.
राव इथं बेसन पीठ आमचं संपलं नाही राव.
लका कसल्या क्वालिटीची भजी आहे ती लका तुम्हाला दिली ते लका.
क्वालिटी होय तेव्हा ती तोंड टाकलं तर इरगाळतंय या. असलं बनवलंय मग काय?
हिर काय ते लका कसलं हिरा बेसन आहे लका.
हिरा कशाचा हिरा बेसन?
हा 150 रुपये किलोचं बेसन आहे ते.
मोन्या परत जर काही ह्याच्या दुकानात आणलं का नाही मग तुझी काय सुट्टी नाही, तुला चापा तुका इथं काय इथंच हाय होतं काय खायला?
नाही मग चांगलं नवीन मारल्या म्हणून चाललोय आलो आता.
कशाचं नवीन सगळं बाकाळा इथं?
पिलिया काय कालवा चाललाय रे?
बघा की काका राव तास झालं ह्याला म्हणलं या पाणीपुरी द्या तरी देई नाही.
हा गोट्या काय पोर काय म्हणते काय समजून घेतोच का नाही तू?
बोला.
काय द्यावं लक्ष ठेवत जा गेला का?
घेतोय घेतोय.
बेसन
नाही नाही
अहो काका दादा तर म्हणलं असेल काय देऊ, म्हणलं पाणीपुरी दे पाणीपुरी दे, तर
देत या
हा
काय देऊन काय देऊ चाललंय त्याचं.
बर आता थोडं शांत राहा गोठ्या.
बोला की.
पोर आलेली बाई, थोडं नीट लक्ष दे जा, पोरांच्या भावना समजून घेत जा.
देतोय
काका तुम्हीच बघा
बर
देतोय सरपंच.
बघा बघा तुम्ही.
हो का काका भजी दिलती कर आपलेली भजी.
बर नाही संपली असतील यार, थोडं काय झालं असेल. बरं ऐक,
बोला सरपंच.
बोला की.
बरं गोट्या, आपल्याला जायचं नाथाच्या मंदिरात, ते कपडे बिपडे बदल.
बोला की.
काय कपडे घातले ते कपडे चांगले घालवायच.
बदलतोय की. बर बर
तिथं पाहुणे रावळे बरेच आले, ते समजे लोक आले, ती लका लेडीज मंडळ जमा झाले, ते मुली आले, ते जमलं तर जमलं, ते तू जमलं तुझ्या संग एखाद्या मुलीचं तर तिथंच आपण बार देऊ उडवून.
बर बर चालतंय चालतंय.
हा जा कपडे बदल आणि ये उरकून.
मग तुम्हाला तुम्हाला पण बरं झालं, तुम्हाला पण बरं झालं.
हा
बरं नाही एखादं दोन हात झाले की दोन मतदान वाढल्याने.
हो, दोन मतदान झालेलं का?
<laughs>
बर बर बर, ये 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 उरकून ये.
चालतंय चालतंय.
पोरांनो ते खाऊन टाका समजा, मिरच्या बिरच्या काय ठेवू नका अजिबात.
हो
हा हा ठीक. ए गोट्या उरकते घे रे.
हो हो येतोच. सरपंच साहेब कसं काय झालंय डेकोरेशन?
हा काय माहितीये का, कलाकाराशिवाय काम नाही.
हा ना.
आणि शेवटी नाथाच्या मंदिरातली पोरं जी आहे ती
हा
समधी तरणी पोर आहे, त्याच्यामुळं काय झालंय बघा आता हे नाथाच्या मंदिरात कसं लाईट बीट समजा झेंडा लावलाय वर.
हो दिसतंय दिसतंय.
हा डेकोरेशन केलंय.
डेकोरेशन मात्र एक नंबर केलंय.
आता हे संध्याकाळी जन्मोत्सवाचा कार्यक्रम आहे ना, जन्मोत्सवाचा कार्यक्रम असल्यामुळे हे मंडप इथं होणार संध्याकाळचा कार्यक्रम, उद्या संध्याकाळी होणार आपला, आज संध्याकाळी आणि उद्या संध्याकाळी जेवणाचा कार्यक्रम.
हो हो हा ना. बर हो ना.
हो तर डेकोरेशन चांगलं आहे.
डेकोरेशन भारी केलंय पोरांनी.
इकडे बी पुन्हा कार्यक्रमाच्या लावलाय.
बॅनर टाकलाय पोरांनी बॅनर
हा चला चला.
खऱ्या नाथाच्या नावानं.
का
हम्म बोला की.
गोट्या
किती जोड्या आहेत त्या?
एकूण जवळजवळ 13 जोड्या बसले ते, 13 जोड्या बसले ते.
हा ना.
कशी शोभा वाढते समधी. ही ब्राह्मण मंडळी आणली ती समधी गावकऱ्याच्या पोरांना बाहेर आणली त्या.
हो बाहेर आणले असते ना, भरपूर लांब आणले असते.
आणि असंच पुढल्या वर्षी मग असंच पुढल्या वर्षी तुला 13 जोड्या पुढच्या होणार आहे त्या वेगळ्या, त्या टायमाला तुला बसायचंय.
बराच मोठा खर्च आहे आपल्या नाताचा आहे ना.
हा एवढं ध्यानात ठेव.
हो हो बसू की अवश्य बस, नक्की नक्की बसू.
हा हा ठीक आहे.
आपला मोठा नाताचा कार्यक्रम होतोय आहे ना.
ठीक आहे, असू दे. चला चला बघू स्वयंपाकाच्या ह्याच्यात बघू काय ते चाललंय ते.
चला चालतंय चालतंय.
सगळं केलं.
बर गोट्या, हे मंदिर गाव वर्गणीतनं बांधलंय.
बोला की.
महत्वाचं म्हणजे आज गावातल्या समध्या यजमानाने 2-2 लाख 3-3 लाख असं शर्यत लागून असं वर्गणीला जमा करून
हो हो हा. किती वर्षापूर्वीच मंदिर आहे आपलं?
मंदिर आपण आपलं आई वडिलांच्या काय अगोदरच आहे, पुरातनच आहे.
पूर्वजनांचा तेवढा आहे. पण लय आता डिझाईन हे केली जबरदस्त आहे ना हो?
हा मग काय तर आता आपण ते पहिलं मंदिर पाडलं आणि पुन्हा हे जाता नूतनीकरण केलंय, जीर्णोद्धार केलाय.
हा आपल्या नाताचं पण लय पण मोठा आहे ना हो?
नाथाचं सत्पन नाही, पान लागलं का नाही गुरांना पान लागलं म्हणजे साप चावला तर ते पान तिथं नाथाच्या मंदिरासमोर आणून डपडं वाजून गुलाल टाकला की पान उतारता, एवढी ताकद आहे नाथाची.
हा जात नाही नाही हाय. आणि सगळं काय म्हणून ती इच्छा पूर्ण होती नाताची आहे ना.
हा हा तेवढा आहे.
हा.
आता हे काय फरशीचं काम काढलंय काय? फरशी टाकाय एवढे
होतंय होतंय होतंय, समजा हळूहळू समधी काम होते ना, का काळजी करू.
होतंय ना?
हो बघू आता ही स्वयंपाक घरात कसं चाललंय ती बी बघू फक्त.
करा करा तेवढे काम. चला बघू, चला. जेवण पण मोठं असतं बरं का आपल्या नाताचं.
मेनू कढी, मसाले भात, भाजी हे तीनच आयटम आहेत, त्याच्यापेक्षा जास्त नाहीत.
बर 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 ठीक आहे.
काय साधारण 5000 लोकांचं जेवण.
हा, म्हणजे थोडक्यात गाव जेवणच.
हा, गाव जेवण.
हा ठीक आहे, ठीक आहे. गाव जेवण म्हणल्या मग अरे आपली लोकसंख्या तेवढी आहे.
हा, मग 5 ते 6 हजार रुपये, 6000 लोक होते ते.
बर बर हो हो हा, बाहेरची बी येते ती बरीच.
हा,
ठीक आहे ठीक आहे. हा आता कसं आहे,
आणि आता कसं आहे, रघुनाथ आणि दत्तून ह्या दोघाकडे डिपेंड आहे. ना ना काय आलं तर येतील, नाही तर यायचं बी नाही.
बर बर, काय नानाचं, काय नानाची गरज नाही आता, हे दोघं हँडल करते ते शिंदे मामी आहे त्या पुन्हा.
हा हा, हो, आत्या बी येते की,
हा, आणि तू सहकार्य कर अजून आपली समजी पोरं का असतील की.
आहेत की, येते ते.
बर बर ठीक आहे. हा, तन मन धनाने कार्यक्रम आपलाच करायचा आहे जन्म उत्सवाचा ही नाताच्या, आणि आपली nathach i pandhari अशी चालू ठेवायची. हा ठीक आहे, चलो आम्ही शिंदे मामी चलतो, चला.
चाल.
आता हे बघ, मुक्तात खाण्यातलं तर व्यवस्थित चाललंय या, म्हणजे जेवणाचं ह्याचं, त्याच्यामुळे काय अडचण नाही अजिबात, काय नाही. हा आता बघू का.
हॅलो, नमस्कार. किती वेळात येचाल?
हा जय हरी आनंदा.
बरं बरं, लवकर काय करा तुम्ही, फक्त 2 वाजायच्यात उद्या मिरवणूक लवकर काढायची, थंडीचे दिवस आहेत. ओके ठीक आहे, गडबडीत ठेवू का मग फोन?
हाय आनंदची इतकी धावपळ की बोलायचं काम नाही.
नमस्कार, जय हरी. देवा सेवा.
मुंगीसारखं काम आहे तुझं का, मुंगीसारखं, मुंगी सारखी इकडं तिकडं तिकडं पळती कशी, तसं तुझं काम आहे. तुम्ही तिघं चौघं जर सोडला का नाही तर कामच आहे तुमचं बघ.
नाही नाही, पोरं लय जागतात.
तू तसा आनंद तसाच, ते डॉक्टर तसलंच आहे, तर ज्ञानू तसाच आहे. तुम्ही समधी पोरं पोरं पेरून जेवढी संघटलेली पोरं आहे ती नवनाथ मंडळाची, तन मन धनाने सहकार्य करताय का ते राहू दे फोन थोडा वेळ.
एक मिनिट, फोन येतोय, एकच मिनिट. हॅलो, झाले लघुरुद्र अभिषेक उरकलाय, महाराजांच्या जेवणाचे स्वामी लोकांची तयारी करा. ठीक आहे, चालते चालते. एक 10-12 लोक आहेत ही. ओके.
त्याच्या मागं काम.
हो हो.
हा, आणि दुसरी गोष्ट, संध्याकाळचा कार्यक्रम व्यवस्थित पार पाडायचा. बरं ती सांगली ते का?
ते आता काय झालंय, आता लघुरुद्र अभिषेक उरकलाय, आता आरती होईल.
हा
आरती झाल्यानंतर न स्वामींचं जेवणाचं नियोजन आणि ती निवांत होतील, आरामाला जातील.
बर हा
नंतर काय करू आपण, सगळी बसू.
हम्म
बसल्यानंतर नियोजन असं घ्यावं लागेल, संध्याकाळी 6 वाजता होम चालू होईल.
हा बर हा
होमाला 11 जोड्या बोलवल्यात, 11चे 21 झाले तर चालत्या. जास्तीत जास्त गोरगरिबाला सगळ्यांना लाभ मिळू द्या, हे तुम्ही तेवढी जबाबदारी पार पाडा.
बर बर हा बर बर ठीक ठीक हा हा
सगळ्यांपातोरा 21 जोड्या झाल्या तर चालतील. नंतर शिवाचार्य वायकर महाराज येणार आहेत.
हम्म
महाराजांच्या महामंत्रामध्ये विधीपूर्वक हे 11 स्वामी ह्यांच्या स्वामींच्या मनामध्ये, स्वामींच्या ह्याच्यामध्ये, स्वामींच्या ह्याच्यात आपला काळभैरव या यज्ञ पार पडेल.
हा.
आणि नंतर ज्या भजनी मंडळाने आपल्याला पहिल्या वर्षी साथ दिली आणि पहिल्या वर्षापासून आहे दत्त मंदिर संस्थान मोरवे येथील भजनी मंडळ, त्यांच्या भजनामध्येच आपली भजन सेवा आणि वायकर महाराजांच्या भजनामध्ये ही जन्मोत्सव पार पडेल संध्याकाळी.
हा. हा. मोर. हा. बर बर.
आणि उद्या भव्य मिरवणूक आहे आणि तुमच्याच फॅमिलीतर्फे पवार परिवारातर्फे उद्या महाप्रसाद आहे.
पण ते हा. हो हो हो, ठीक आहे ठीक आहे.
तुम्ही खूप मोठं सहकार्य करताय पवार परिवार, आणि असंच सहकार्य देवाची सेवा घडावी एवढीच आमची विनंती आहे.
ती करणार नाही नाही, बरोबर आहे. हो. महत्वाचे चिले महाराजांच्या भजनी मंडळात ती गँग आहे का कोल्हापूरची?
कोल्हापूरचे बी एक दोघ आहेत आणि सगळे मोरवेतले आहेत बाकीचे.
वा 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 वा, ठीक ठीक. मग मग एकदम कार्यक्रम व्यवस्थित होणार.
येऊ का आता, मला बघू द्या.
हा, ठीक आहे ठीक आहे.
चला रामकृष्ण.
नाही नाही, पळताय बरं का तुम्ही दोघ चौघ पाच जण.
हो का, जोपर्यंत तुमचे सगळ्या गावकऱ्यांची साथ आहे आम्ही एक दोघं काय करणार आहे.
नाही, तुमचं काय का होईना पण नाथाचा वैभव आहे.
गावकऱ्यांची साथ आणि देवाची कृपा आहे म्हणून ही घडतं एवढं मोठं.
आहे आहे, ठीक आहे ठीक आहे.
येऊ का?
अशीच तुम्हाला सद्बुद्धी नाथ देवो, हीच आमची तुमच्या माग कृपादृष्टी आणि आशीर्वाद बी.
रामकृष्ण. चला
अरे तू माळकरी आहे, तू बी आम्हाला पाया पडू दे तुझ्या. हा ठीक आहे ठीक आहे, करा करा सेवा करा.
येऊ का?
चला काय होते ती पोर खरंच पाहिजे ते बरं का.
हा. बरं सरपंच, मला जायचं या, आलंय भाडं.
अरे भाडं भाडं ठीक आहे, थोडा दम काढ आता. आता आरती चालू होईल, आरती एवढी पुरी कर आणि आरती झाल्यानंतर मग तुला काय भाडं कुठं आलं असेल तिकडे जा.
हा हा, बरं बरं, चालतंय, चला चला, करू आरती.
हा नको तसं करू आता. हा
चला काका, मला भाडं आहे, चला लवकर. आता झाली आरती पण पार पडली, भरपूर पब्लिक.
झाले आरती, आता जायचंच आता घरीच जायचंय. माझे 2 वाजून गेले, आता लाईट येईल आता आमची बी.
नाही, मला पण जायचंय, ते एक जण दवाखान्यात न्यायचंय.
हा ठीक आहे ठीक आहे, जा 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 हो जा, मी बी चलतो आता.
हा बरं, जाऊ का?
मी लाईट आली, आमचं पाणी धरायचे आता. हा.
चालतंय चालतंय, हो.